मित्रांनो, टी शर्टचं कलेक्शन हवंय तर तुम्ही पाहू शकता, सर्व नवीन रेंज kesaria textile company घेऊन आली. मित्रांनो, हे जे कलेक्शन तुम्हाला दाखवतोय हे ॲड ऑन केलंय, पंधरा दिवस झालेले आहे आणि टी शर्टमध्ये सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळणार आहे. साईज जी हवी त्या प्रकारचं सर्व कलेक्शन भेटणार आहे. पण त्याचबरोबर टॉवेल्स तुम्ही पाहू शकता, सर्व नवीन कलेक्शन तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर कलेक्शन्स पाहूया आणि कलेक्शन्स कसं राहणार आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि हो, बघा, लाईक शेअर कमेंट करा. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही ह्या व्यवसायामध्ये जर सुरुवात करत असाल तर त्याचा जबरदस्त प्रतिसाद, रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. का मित्रांनो? कारण इथे टॉवेल असो, टी शर्ट्स असो किंवा बेडशीट्स असो, हे जे कॉन्सेप्ट आहे मित्रांनो, हे सध्या बाजारामध्ये फार ट्रेंडमध्ये चाललेलं आहे. गिफ्ट द्यायचं असेल यंग जनरेशनला, वॉकिंगसाठी जिममध्ये लागणारे जे टी शर्ट असतात एकदम कम्फर्टेबल फॅब्रिकमध्ये. आणि पॅटर्न जर बघितले तर तुम्ही पाहू शकता, कॅच आईस बबुचक यांच्याशी आम-, आम्ही टायअप केलंय आणि कलेक्शन फारच जबरदस्त राहणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बनून राहा आणि बघा की कलेक्शन तुम्हाला कसं राहणार आहे. तर चला वळूया आपल्या कलेक्शन्सकडे, व्हिडिओकडे आणि बघूया की पॅटर्न कसे राहणार आहेत. मंडळी, मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याकडे लहान टॉवेल्स पासून मोठे टॉवेल्स सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. सुरुवात कितीपासून आहे? फक्त नऊ रुपयापासून तुम्हाला लहान हँड टॉवेल्स भेटणार आहे. पॅटर्न्स भरपूर तुम्हाला मी दाखवणार आहे, कलेक्शन्स भरपूर राहणार आहे. तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा आणि बघा की पॅटर्न्स किती सुंदर सुंदर आहे. कारण बघा मित्रांनो, लहान लेकरू असो किंवा मोठे माणसं असो, त्यांना अशा प्रकारचे जे कलेक्शन्स असतात, जे पॅटर्न्स बघा, आता सुपरमॅन तुम्हाला दाखवतोय आणि आपण आपले स्वतः सुपरमॅन आहे. याच्यावरती तर प्रिंट सुंदर घेतली आहे, तुम्ही पाहू शकता अव्हेंजरचं पूर्ण प्रिंट याच्यावरती घेतलंय. टॉवेल्स किती मोठा राहणार आहे हे तुम्हाला कळतंय. याच्यात कलर्स तुम्हाला भेटतील, पॅटर्न वेगवेगळे भेटणार आहे, डिझाईन्स भरपूर आहे. कारण आता आपण काय करणार आहोत की टॉवेल्स आणि टी शर्ट दोघंही कलेक्शन्स आपण एका व्हिडिओमध्ये ॲड ऑन करणार आहोत. कारण मित्रांनो, हे जे तुम्ही पाहताय कलेक्शन्स, हे सध्या आपण ॲड ऑन केलंय. फॅब्रिक फार सुंदर, एकदम सॉफ्ट मटेरियल तुम्हाला येणार आहे आणि कलेक्शन जर बघितले तर फार जबरदस्त तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणजे नऊ रुपयापासून तुम्हाला साडेतीनशे चारशे रुपयापर्यंत तुम्हाला टॉवेलचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. बघा आता हे जे बघितलं किती सुंदर, बघा याच्यात पॅटर्न जे घेतलंय ते फारच आकर्षक अशा प्रकारचं पॅटर्न घेतलंय. आणि असं वेगवेगळे जे पॅटर्न्स तुम्ही पाहता ना मित्रांनो, याच्यात तुम्हाला डिझाईन्स किंवा पॅकिंग जर बघितली तर तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आहे बघा अशा प्रकारची पॅकिंग येणार आहे. आणि त्याच्यात तुम्ही एम्ब्रॉयडरी बुट्टा हे सुद्धा एक तुम्हाला मी दाखवणार आहे की कशा प्रकारचं कॉन्सेप्ट राहणार आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. कारण टॉवेल्स हा एक असा एक कॉन्सेप्ट आहे जे पर्सनल यूजसाठी तर लोक घेतातच, पण त्याचबरोबर ज्यांना व्यवसायामध्ये चांगली भरारी घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा जो फील्ड आहे, हे जे प्रोडक्ट आहे फारच जबरदस्त साबित होणार आहे मित्रांनो. चला वळूया आपण आपल्या नेक्स्ट पॅटर्नकडे. बघा तुम्ही पाहू शकता सॉफ्ट मटेरियल इथे आपण जर बघितलं तर एम्ब्रॉयडरीचा सुंदर अशा प्रकारचा बुट्टा दिलेला आहे. आणि कारण हे माझं सांगणं नाही मित्रांनो, कारण आम्ही इथे जे प्रोडक्ट येतं ते आम्ही स्वतः यूज करतो, बघतो त्याचं किती सुंदर फॅब्रिक आहे, कशा प्रकारची त्याची फिलिंग येणार आहे. कारण जोपर्यंत प्रोडक्ट आपण यूज करणार नाही तोपर्यंत तुम्हाला माहिती आहे की आपल्याला कळणारच नाही की कलेक्शन्स कसं आहे, कशा प्रकारचे त्याच्यामध्ये तुम्हाला पॅटर्न्स पाहायला मिळतील. बघा आता हे जर बघितलं तर हे सुद्धा अट्रॅक्टिव्ह पॅटर्न्स तुम्हाला टॉवेल्समध्ये पाहायला मिळणार आहे. आणि म्हणतो ना मित्रांनो की तुम्हाला प्रतिसाद भेटणार, रिस्पॉन्स भेटणार कधी, जेव्हा तुम्ही त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व व्हाल, तुम्ही बघाल की कशा प्रकारचं कलेक्शन्स आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. कारण मित्रांनो बघा, बघून ऐकून बोलून काहीही तुम्हाला मिळणार नाही. जर तुम्हाला खरंच आपल्या जीवनामध्ये काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन जर करायचं असेल तर तुम्ही पाहू शकता की आमचा हा एक प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत सर्व कलेक्शन्स पोहोचवणं, सर्व इन्फॉर्मेशन पोहोचवणं. कारण मित्रांनो रिअल इन्फॉर्मेशन जी असते ना ती तुमच्यासाठी, तुमच्या ग्राहकांसाठी, तुमच्या भविष्यासाठी फारच महत्त्वाची ठरणार आहे. आणि काय असतं की लोक मनाला पटतं ते बोलतात, मनाला पटतं ते दाखवतात आणि जे त्यांना योग्य वाटतं ते करतात. पण रिअल पिक्चर जी असते ना ती कधी कळते जेव्हा तुम्ही तसं स्वतः तिथे जातात, त्यांना सांगतात दादा आम्हाला हे प्रोडक्ट दाखवा, पण ते प्रोडक्ट त्यांच्याकडे भेटतच नाही हो. का? कारण त्यांना फक्त ग्राहकांना वन टाइम बिझनेस करायचा आहे. Kesaria textile company one time business करण्यामध्ये इंटरेस्टेड बिलकुल नाही मित्रांनो. आम्हाला लॉंग टाइम पर्यंत व्यवसाय करायचा आहे, कारण तुमचा व्यवसाय ह्या तुमच्या भावी पिढीला एक मार्गदर्शन देऊ शकतात. चला मित्रांनो, आता आपण टी शर्टचं कलेक्शन बघूया की टी शर्ट्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचे त्याच्यात तुम्हाला व्हेरायटीज पाहायला मिळणार आहे. बघा कॅच आईस तुम्हाला मी सांगितलं होतं की त्याच्यात सुद्धा आपल्याकडे भरपूर अशा प्रकारचं पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकता सुंदर कम्फर्टेबल फॅब्रिकमध्ये तुम्हाला सायझेस जे हवे आहे त्या तुम्हाला पूर्ण भेटतील. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की कॅच आईस आणि बबुचक हे जे दोन प्रोडक्ट आहे ते तुम्हाला आम्ही टी शर्टमध्ये शो करणार आहोत. बघा आता नेक्स्ट तुम्हाला मी दाखवतोय किती सुंदर पॅटर्न आहे. बघा मल्टी कलर तुम्हाला पाहायला मिळतील. इथे तुम्ही पाहू शकता बबुचकचे सिम्बॉल दिलाय अशा प्रकारचं. म्हणजे हे जे कम्फर्टेबल फॅब्रिक आहे मित्रांनो, बघा जी ब्रँड असते ना, जी क्वालिटी असते ती कधी काढणार जेव्हा तुम्ही स्वतः इथे याल, बघाल की कशा प्रकारचं फॅब्रिक आहे, कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मग शॉर्ट्समध्ये असो, गोल गळ्यामध्ये असो, फुल स्लीवमध्ये असो, तुम्हाला जशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन हवं आहे सर्व कलेक्शन kesaria textile company मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आणि पॅकिंग जर बघितली तर तुम्ही स्वतःच पाहू शकता की सहा, आठ, दहा अशा प्रकारची तुम्हाला पॅकिंग येणार आहे. आणि पॅकिंग सुंदर असल्यामुळे चालत नाही, प्रोडक्ट सुंदर असणं फार गरजेचं आहे मित्रांनो. कारण दिखावा कोणीही करू शकतं, दाखवणं कोणीही करू शकतं, पण जेव्हा तुम्ही याल बघाल की नाही कलेक्शन किती सुंदर आहे, कशा प्रकारचं पॅटर्न्स आहे, ते सर्व तुम्हाला इथे आल्यावर कळणार आहे. बघा आता नेक्स्ट तुम्हाला दाखवतोय कॉलरमध्ये फार सुंदर अशा प्रकारचं हे पॅटर्न आहे मित्रांनो. आणि फॅब्रिक तर खरंच सुंदर आहे.
आणि याच्यात तुम्हाला डिझाईन्स किंवा पॅटर्न्स तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील. आणि हो, जर आवडत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या किंवा तुम्ही आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करून तिथे सर्व कलेक्शन तुम्ही पाहू शकता. बघा किती सुंदर पॅटर्न आहे, म्हणजे पॅटर्नची कमी नाही मित्रांनो. तुम्हाला जशा प्रकारचं पॅटर्न हवे सर्व पॅटर्न तुम्हाला kesaria textile company देणार आहे. बघा आता हे सुद्धा बघितलं, वाव ब्युटिफुल. म्हणजे कलेक्शन्स एवढं छान छान आहे मित्रांनो की तुम्ही खरं सांगाल की दादा नाही, जे तुम्ही दाखवताय प्रोडक्ट खरंच सुंदर आहे, पण ते चालणार नाही. तुम्हाला एकदा भेट द्यावी लागेल, बघावं लागेल की आपल्याकडे टी शर्ट्स असो, टॉवेल्स असो, बेडशीट्स असो किंवा तुम्हाला ज्या प्रकारचे प्रोडक्ट हवे सर्व प्रोडक्ट इथे ऑन वन स्टॉप शॉप एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व पाहायला मिळतील. म्हणून एकदा भेट घ्यायला विसरू नका. आणि मित्रांनो हे जे कलेक्शन्स आहे सुंदर, हे तुमची वाट बघताय, त्यामुळे विलंब करू नका. कारण मित्रांनो बघा, टाइम is मनी आपण म्हणतो ना, टाइम तुमच्या हातातनं चाललाय, पण टायमाचा जर आपण चांगला उपयोग केला तर एकशे टक्के त्याचे जबरदस्त बेनिफिट तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो कलेक्शन्स कसं वाटलं जरूर कळवा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट की जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओज अपडेट सर्व हे मिळत राहतील. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।